कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
पाथर्डी तालुक्यातील रुपनरवाडी परिसरातील एका अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेल्याप्रकरणी पोलीस प्रशासनानं तात्काळ शोध मोहीम राबवून मुलीचा शोध घ्यावा अशा मागणीचं निवेदन रिपब्लिकन सेनेच्या वतीनं पोलीस अधीक्षकांना दिलं गेलंय. तर पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. 5 जानेवारी 2025ला ही मुलगी सकाळी घराबाहेर गेल्यानंतर ती परतलीच नाही. कुटुंबानं शोधाशोध केली, मात्र तिचा पत्ताच लागला नाही. मुलीचा मोबाईलही बंद येत असल्यामुळे ती अज्ञात ठिकाणी नेल्याची भीती व्यक्त केली गेली. दरम्यान या घटनेविषयी कळवण्यासाठी कुटुंबियांनी स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. तथापि पोलिसांकडून तात्काळ कारवाई न झाल्याचा आरोप या निवेदनातून केला गेला. यामुळे मुलीच्या सुरक्षिततेबाबत कुटुंबियांमध्ये आणि समाजात तीव्र चिंता व्यक्त होतीये. तर या संदर्भात रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर धरणे आंदोलनाचा इशारा दिलाय.
रिपब्लिकन सेना सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब या जिल्ह्याच्या वतीने, अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही SP कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलन व उपोषण या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचं कारण म्हणजे पाथर्डी तालुका इथून 5/1/2025 रोजी हिला राहणाऱ्या गावातूनच फूस लावून पळून नेली. त्यानंतर 2-3 महिन्यानंतर पाथर्डी पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल होत असताना आज 6 महिने उलटून गेले. म्हणजे गुन्हा दाखल होऊन 6 महिने, मुलगी जाऊन 9 महिने झाले. पाथर्डी पोलीस स्टेशन या कोणत्याच गोष्टी तपास लावत नाही. मुलीचे वडील संतोष शिरसाट यांनी वेळोवेळी तपासी अधिकारी यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना समक्ष भेटून तपासाची दिशा विचारणा केली, पण त्यांना नेहमी उडवडीचे उत्तर त्या ठिकाणी देण्यात आलेले. म्हणून आज 9 महिन्यानंतर आम्ही 13 तारखेला या ठिकाणी उपोषणचं या ठिकाणी पत्र दिलं आणि 25 तारखेला आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. म्हणजे पोलीस प्रशासन किती या बाबतीत गहाळ आहे की या नगर जिल्ह्यातून बऱ्याचशा वयाच्या 17 वर्षाच्या मुली अशा बेपत्ता झालेल्या आहेत, पण पोलीस खातं त्याला अजूनपर्यंत कोणताही तपास लावण्यात निष्काम झालेला आहे. तिचा तपास लागावा म्हणून आणि त्यांना या ठिकाणी हजर करण्यात यावा, त्या मुलाला आणि त्या मुलीला पाथर्डी पोलीस स्टेशननी हजर करावं त्या मुलीच्या आई वडिलांजवळ, जेणेकरून त्या मुलीचं काय बरं वाईट झालेलं तर नाही अशी शंका त्या मुलीच्या आई वडिलांना या ठिकाणी येत आहे. म्हणून आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी आता धरणे आंदोलन करत आहोत की जोपर्यंत या तपास लागत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आम्ही या ठिकाणी तपास जर नाही लावला तर आम्ही मुंबई आझाद मैदान या ठिकाणी सुद्धा धरणे आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. या पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी.
5-6 वेळा आम्ही पोलीस स्टेशनला गेलेलो आहोत. संबंधित तपास ज्या पोलीस अधिकाऱ्याकडे आहे तो अधिकारी नेहमी उडाउडीचे उत्तर देतो आणि मुलीच्या आईवडिलांची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. त्यांना असं वाटतं की आमची मुलगी केव्हा घरी येईल, ते रोज त्या मुलीची काळजी करत बसतात. परंतु पाथर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होऊनही पण त्या आरोपीला अद्याप 9 महिने झाले तरी त्या आरोपीला अद्याप अटक केलेली नाही. ज्या अधिकाऱ्याकडे हा तपास आहे तो अधिकारी त्याची मानसिकता फार गेंड्याच्या कातडीसारखी झालेली आहे. आम्ही आज रिपब्लिकन सेनेच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. जोपर्यंत ही पाथर्डी तालुक्यातील जी रुपनरवाडीची घटना झालेली आहे, जोपर्यंत त्या मुलीचे आरोप्याला अटक करीत नाहीत तोपर्यंत आम्ही आज SP कार्यालयासमोरून आम्ही उठणार नाहीत. संबंधित जो अधिकारी आहे त्याच्याकडे तपास गेला पण तो गुन्हा दाखल होऊन पण त्या आरोपाला ते काही आणत नाहीत. म्हणून आज आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यासाठी आम्ही बसलेलो आहोत.
आमची मागणी, आमची मुलगी आमच्या ताब्यात यावं. मुलगी फरार केली, तिचा तपासच नाही. आम्ही मस्त हे करतो, शोध लावतो, पण ते लागनाच. हा, मग पोलीस स्टेशनला गेलो, ते म्हणतात आमचं हे चालू आहे, आम्ही बघतो. अजून त्यांनी काहीच नाही केलं ना इतके दिवसात.
पाथर्डी पोलीस स्टेशननी लवकरात लवकर करावा, अन्यथा पाथर्डी PSIची उच्च मागणी करावी ही जाधव कुटुंबियाकडून मागणी आहे. आणि जो आरोपी आहे तो आरोपी देखील पोलिसांनी सापडावा ही जाधव कुटुंबियाकडून कळकळीची विनंती आहे. आणि गेली 9 महिन्यापासून हे बेपत्ता आहे, तरी पोलीस प्रशासन का याची दखल घेतली जात नाही, अन्यथा नाशिक विभागाकडे बेमुदत उपोषण करणार अशी ग्वाही देतो.
यावेळी रिपब्लिकन सेनेचे दक्षिण जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, महेश भोसले, अतुल भिंगारदिवे, विलास गजभिव, कविता सोनवणे, संतोष शिरसाट, वंदना शिरसाट, कृष्णा गाडे, सुनीता शिंदे, नेहा जावळे, बेबीताई टकले, लक्ष्मण काळोखे, बाळासाहेब वाघमारे, रामदास माळी, उषा शिरसाट, लताबाई साळवे, दैवशाला माळी, सुशीला बर्डे, रेश्मा चव्हाण, अमोल जाधव यांची उपस्थिती होती.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.